प्रथमतः मी सर्व उपस्थित मान्यवरांना दीपावलीच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो. ही दीपावली सुख समृद्धीची, भरभराटीची, आरोग्यदायी जावो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करून पुनश्च एकदा दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान यांच्या वतीनं हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं समाजाच्या सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून परस्परांच्या विचारांची देवाणघेवाण करून मित्र परिवाराचा परीघ वाढवलेले आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये परिघाबाहेर जाऊन काम करणारे तुम्हा आम्हा सर्वांचे सुपरिचित आदरणीय विजयदादा कोलते यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड झाली आणि आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला नवचैतन्य निर्माण होईल अशा पद्धतीचं काम झालंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या विचारसरणीतून आदरणीय विजयदादा कोलते यांची निवड झाली. खऱ्या अर्थानं आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या वतीनं हा सत्कार समारंभ आयोजित केला आणि या सत्कार समारंभाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना जी ही माहिती समजली ते प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर दादांनी यापूर्वी अनेक पद भूषवली, आत्ताच आमचे टिळेकर सरांनी सांगितलेलं आहे, सहज ती पद हाताळतात आणि सहज त्यांची नियुक्ती कधी होती ती बी कळत नाही. असे दादा खऱ्या अर्थानं पुणे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाली, चांगल्या पद्धतीचा कारभार केला. अतिशय म्हणजे खेडोपाडी जिथं पाण्याची सोय नव्हती तिथं पाण्याची सोय सुविधा उपलब्ध करून दिल्या. खरंच दादा तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचं चारित्र्य आणि भगवान श्रीकृष्णाचं चातुर्य तुमच्या अंगामध्ये आहे आणि ज्या गुणाचा तुमच्या अंगामध्ये आहे हे मला आवर्जून सांगावं असं वाटतं. आणि दादा तुम्ही कधी कुणाचं समर्थन केलं नाही त्याबद्दलही कौतुक करावं. नाही दादा, दोन्हींचा दोन्हींचा थोडा थोडा अंश तुमच्या अंगामध्ये आहे. तुमच्या तुमच्यामध्ये शरीरयष्टी चांगली आहे, तुमचं आरोग्य चांगलं आहे, तुम्ही दिसायला सुंदर आहात आणि लोक त्यामुळे अधिक कौतुक करतात तुमचं, आणि म्हणून आम्ही का कौतुक करू नये? असं दादा, तुम्ही कधीही कुणाचं म्हणजे चुकीच्या कामाचं कधी समर्थन केलं नाही, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आणि म्हणून आपण या ठिकाणी अवास्तव कधी मागणी केलेली नाही, रास्त मागणी असती. म्हणून आदरणीय बारामती लोकसभाच्या सभा मतदारसंघाच्या खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे आणि आदरणीय शशिकांतजी शिंदे साहेब यांनी आपली नियुक्ती केली, ती खरंच ती वास्तव आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण कौतुकास पात्र आहात असं मी जाहीर करतो. आणि मी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानच्या वतीनं आदरणीय विजयदादा कोलते यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो.